दरम्यान हा आपला देशावरचा भ्याड हल्ला आहे असं Nana Patole म्हणालेत. मोदींनी देशाची दिशाभूल केली, देशाच्या सुरक्षेबाबत केंद्राचं अपयश आहे, केंद्र सरकारनं या अपयशाची जबाबदारी स्वीकारावी. गृहमंत्री पंतप्रधान निवडणूक प्रचारात दंग आहेत, गृहमंत्री सुरक्षेविना कॅमेराशिवाय का फिरत होते, अशी सगळी वक्तव्य Nana Patole यांनी केलेली आहेत.
Modi सरकारचं फेल्युअर आहे. भाजपने ज्या पद्धतीनं छप्पन इंचीचा सिना दाखवून आणि या देशाची सुरक्षा आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं खोटं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली. मग आता काश्मीर असुरक्षित आहे, दिल्ली असुरक्षित आहे, तर आता कुठं गेले छप्पन इंचीचा सिना? खोटे आश्वासन दिले, त्याची ही पोल खोलली गेलेली आहे. ही घटना आमच्या देशावर हा एक प्रकारचा भ्याड हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. त्या पद्धतीनं सरकारने Pahalgam च्या घटनेमध्ये राजकारण केलं, ज्या पद्धतीनं Operation Sindoor च्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी आता पाकिस्तान आपल्याकडे डोळे उघडून बघणार नाही अशा पद्धतीचं जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली? आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचं हे फेल्युअर आहे आणि केंद्र सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमची आहे. याला राजकारण नाही आहे.
आणि या दिल्ली स्फोट प्रकरणात Prakash Ambedkar यांनी Akola तून मोठी प्रतिक्रिया दिली आहे. आंबेडकरांनी थेट सरकारच्या सुरक्षा यंत्रणेवर ताशेरे ओढलेत. ते Akola त बोलत होते. या स्फोटा